Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सुकटीची चटणी. इथे फ्राय पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. आता कढीपत्ता टाकायचा. इथे 1 ते 2 कांदा आहे ते टाकायचा. कांदा गोल्डन कलरवर करून घ्यायचा. कांदा गोल्डन कलरवर झालेला आहे, तर आपण आहे ना टोमॅटो टाकायचा. इथे 1 ते 2 टोमॅटो आहे, कट करून घ्यायचे. इथे चवीनुसार मीठ टाकायचं, कारण लवकर टोमॅटो सॉफ्ट होईल. अद्रक ना लसूणचं, अद्रक, लसूण, हिरवी मिरची असा ठेचा बनवलेला आहे, तो ठेचून घेतलेला आहे. असं केल्याने छान टेस्ट येते. इथे सुकट घेतलेली आहे, 2 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे आणि भाजून घेतलेली आहे आणि त्याच्यावर लिंबू पिळून घेतलेला आहे. अशी तेलावर परतायची, वास वगैरे येत नाही. इथे तेलावर परतलेले आहे, इथे सुके मसाले टाकायचे. हळदी अर्धी चमचा, धना पावडर अर्धी चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा. इथे सुके मसाले टाकलेले आहे. इथे अर्धा ग्लास पाणी टाकायचं.
आणि स्लो गॅसवर एक 10 मिनटं शिजवून घ्यायची. चिंच टाकून घ्यायची. आणि ढाकण लावायचं. इथे 10 मिनटं झालेली आहेत बघा. आणि छान छान असा खुशबू येतोय. पूर्णपणे सुकटीची चटणी झालेली आहे. इथे कोथिंबीर टाकायची. इथे सुकटीच्या चटणीचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.